आपल्याकडे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा सुरू असताना किंवा रायगडावरील कुत्र्याचा मुद्दा सुरू असताना हार्वर्ड विद्यापीठाने एका नव्या सिद्धांताला जन्म दिलेला आहे आणि या सिद्धांताची चर्चा सध्या सोशल मीडियावरती तुफान होते आहे. हा सिद्धांत आहे, या विश्वामध्ये देव अस्तित्वात होते का किंवा आहेत का, देवाचं अस्तित्व काय, यावरती हा सिद्धांत उभारलेला आहे. हार्वर्ड विद्यापीठामध्ये या अनुषंगाने एक संशोधन झालेलं आहे. यापूर्वी देखील 1965, 1970 या दोन्ही वर्षामध्ये अशाच प्रकारचे सिद्धांत उदयास आलेले होते आणि या सिद्धांतावरती देखील तुफान अशा प्रकारची चर्चा झालेली होती. यानंतर आता पुन्हा एकदा 2025 मध्ये अशाच प्रकारचा एक सिद्धांत एका संशोधकाने पुढे आणलेला आहे. या सिद्धांतामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की निसर्गाचं चक्र सुरू आहे, निसर्गाची स्थिरता आहे, निसर्गाचे नियम सगळे सातत्याने एकामागून एक त्याच पद्धतीने सुरू आहेत, याचा अर्थ देव कुठे ना कुठे अस्तित्वात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण विद्यार्थ्यांना शिकवत असताना निसर्गाच्या उत्पत्तीचा सिद्धांत दोन प्रकारे शिकवत असतो. एक म्हणजे बिग बँग थिअरी आणि दुसरा म्हणजे दैवी सिद्धांत. बिग बँग थिअरीच्या माध्यमातून विज्ञानामधून पृथ्वी कशा पद्धतीनं अस्तित्वात आली किंवा हे निसर्ग कशा पद्धतीनं अस्तित्वात आला याचं विश्लेषण आपण करत असतो. तर दैवी सिद्धांताच्या माध्यमातून निसर्ग हा देवाने निर्माण केलेला आहे हे शिकवलं जातं. हे दोन्ही सिद्धांत आपल्याला संशोधनाला एक वाव निर्माण करून देतात. कोणी सांगतं की विज्ञानाने ही पृथ्वी निर्माण केलेली आहे किंवा बिग बँग थिअरीने या सिद्धांताचा किंवा या विश्वाची निर्मिती झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला देवाने या विश्वाची निर्मिती केलेली आहे, असे दोन्ही संशोधन सातत्याने सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून हार्वर्ड विद्यापीठाचे डॉक्टर विली सून यांनी ईश्वराच्या अस्तित्वाचा गणितीय फॉर्म्युला तयार केलेला आहे आणि त्यांनी ईश्वराच्या अस्तित्वाचा गणितीय फॉर्म्युला मांडून ईश्वर अस्तित्वात असल्याचं सांगितलेलं आहे. यापूर्वी 1965 मध्ये आर्नो पेझियन, रॉबर्ट विल्सन यांनी बिग बँग थेरी सांगितली होती आणि बिग बँग थेरीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं विश्वाची निर्मिती झालेली आहे याचं विश्लेषण त्यांनी या सिद्धांताच्या माध्यमातून केलेलं होतं. या 1965च्या थेरीनंतर 1970ला डॉक्टर जयंत नारळीकर आणि फ्रेड हॉईल यांनी 1970च्या दशकामध्ये स्थिर स्थितीचा सिद्धांत मांडला, ज्याला स्टेडी स्टेट थेरी असं देखील म्हटलं गेलं. या स्टेडी स्टेट थेरीमध्ये त्यांनी देव अस्तित्वात आहे असं सांगितलं, परंतु यांचा जो सिद्धांत होता डॉक्टर जयंत नारळीकर आणि फ्रेड हॉईल यांचा हा जो सिद्धांत होता हा सिद्धांत जगभरातल्या 70च्या शास्त्रज्ञांनी नाकारला आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचे विश्वाची निर्मिती झालेली नाही. परंतु आर्नो पोझियन यांनी जो 1965 साली जो सिद्धांत मांडला बिग बँग थेरीचा, तो सिद्धांत मात्र जगभरातल्या शास्त्रज्ञांनी स्वीकारला आणि त्यांनी सांगितलं की या माध्यमातूनच विश्वाची निर्मिती झालेली आहे. या थेरीला समाधानकारक उत्तर डॉक्टर जयंत नारळीकर यांना देता आलं नाही आणि म्हणून हा सिद्धांत जगभरातल्या शास्त्रज्ञांनी नाकारला.
1970च्या या स्थिर स्थिती सिद्धांतामध्ये देखील त्यांनी असं सांगितलेलं होतं की एवढा मोठा निसर्ग स्थिर आहे, निसर्गाचं चक्र सातत्याने सुरू आहे, हे चक्र ज्या पद्धतीनं घडायला पाहिजे त्या पद्धतीनं सातत्याने घडत आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल होत नाही, त्याचा अर्थ कुठे ना कुठे दैवी शक्ती याला कंट्रोल करते आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. परंतु याला समाधानकारक उत्तर मात्र ते देऊ शकले नाहीत, म्हणून शास्त्रज्ञांनी त्यांचा हा स्थिर स्थितीचा अर्थातच स्टेडी स्टेट थेरीचा सिद्धांत नाकारला गेला आणि 1965ला जो बिग बँग थेरीचा सिद्धांत मांडला होता तो सिद्धांत मात्र स्वीकारला गेला. आता 1965च्या बिग बँग थेरीनंतर किंवा 1970च्या स्टेडी स्टेट थेरीच्या नंतर आता जो नवा सिद्धांत मांडला गेलेला आहे त्याच्यामध्ये देखील गणितीय फॉर्म्युला सांगून देव अस्तित्वात असं सांगितलं गेलेलं आहे आणि याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती तुफान होते आहे. परंतु या अनुषंगाने काही प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत, कारण या सिद्धांतामध्ये जरी गणितीय फॉर्म्युला मांडलेला असला तरी याच्यामध्ये जर तरची भाषा केलेली आहे. जर तरची भाषा करणे म्हणजे तुम्ही आणखीन अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेले नाहीत, अर्थातच तुमचं संशोधन पूर्ण झालेलं नाही असं याचा अर्थ होऊ शकतो. हार्वर्ड विद्यापीठामध्ये याचं संशोधन जरी झालेलं असलं तरी या जर तरच्या भाषेने मात्र पुन्हा एकदा काही प्रश्न निर्माण केलेले आहेत की जर ह्या निसर्गाचं चक्र अशा पद्धतीने सुरू आहे, म्हणजे ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, वादळ असेल, सूर्य असेल, पृथ्वी असेल किंवा सूर्याचं पृथ्वीचं परिभ्रमण असेल, या सगळ्या गोष्टी जरी होत असल्या तरी याला कंट्रोल करणारी एक दैवी शक्ती अस्तित्वात आहे असं या हार्वर्ड विद्यापीठाच्या शास्त्रज्ञाचं म्हणणं आहे. परंतु याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली हे स्पष्टपणानं सांगितलेलं नाही की देव अस्तित्वात आहे की नाही. त्यांनी सांगितलेलं आहे की जर हे घडतंय तर ते अस्तित्वात आहे. अर्थातच इथे जर तरची भाषा केल्यामुळे पुन्हा एकदा याच्यावरती प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि म्हणून 1965च्या बिग बँग थेरीला ह्या सिद्धांत देखील समाधानकारक उत्तर देऊ शकेल का असा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सोशल मीडियावरती पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे आणि याच्यामध्ये आस्तिक जरी आनंदाची बातमी सांगत असले किंवा आस्तिक लोक जरी समजा खुश होत असले तरीही आणखीन त्यांना वेट करावं लागणार आहे, कारण या थेरीचा अंतिम टप्पा अजून आलेला नाही किंवा ही थेरी बिग बँग थेरीला समाधानकारक उत्तर देऊ शकेल का हे देखील आताच सांगता येत नाही. आणि म्हणून आस्तिकांच्या मनामध्ये एक आनंद जरी असला तरी नास्तिकांना ते हे दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहेत की बघा आता शास्त्रज्ञांनीही मान्य केलेलं आहे की देव अस्तित्वात आहे आणि याचाच आनंद ते साजरा करत आहेत. परंतु आणखीन याला वेळ लागणार आहे, कारण या आनंदावरती विरजन देखील पडू शकतं, जसं डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या संशोधनावरती विरजन पडलेलं होतं तसंच. आणि म्हणून कुठे ना कुठे आपल्याला त्याची वाट बघावी लागणार आहे. आणि निसर्गाचं कंट्रोलिंग हे देवाच्या हातामध्ये आहे असं जरी सांगितलं जात असलं तरी ही भाषा जर तरची आहे. आणि याच अनुषंगाने कालच्या सामनामध्ये देखील याचं विश्लेषण करण्यात आलेलं आहे की पुन्हा याच्यावरती जर तरची भाषा केली जाते आहे, त्याच्यामुळे आस्तिक लोकांना आणखीन वेट करावा लागणार आहे.
नास्तिक लोकांना याचं जर उत्तर द्यायचं असेल तर हा सिद्धांत त्यांना प्रूव्ह करून दाखवावा लागणार आहे, परंतु आणखीन तो झालेला नाही आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये आलेली जर तरची भाषा ही या शास्त्रज्ञाला पुन्हा एकदा माघार घ्यायला भाग पाडू शकते. आणि म्हणून 1965चा बिग बँग थेरीचा सिद्धांत याला ज्या पद्धतीनं डॉक्टर जयंत नारळीकर समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही त्या पद्धतीनं हा हार्वर्ड विद्यापीठाचे शास्त्रज्ञ याला समाधानकारक उत्तर देऊ शकतील का, आणि समाधानकारक उत्तर दिल्यानंतर जगभरातले शास्त्रज्ञ याला मान्य करतील का, असे दोन्ही प्रश्न आहेत. त्याच्यामुळे वेट अँड वॉच, देव अस्तित्वात आहे की नाही, तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचा नेमका सिद्धांत काय आहे, तुमच्या मनामध्ये नेमकं काय खेळतं आहे, याचं उत्तर द्यायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.